मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी बांधकाम मंत्रिपदाचा स्वीकारला पदभार. माझे मंत्रिपद सर्वसामान्यांच्या विकासासाठी, सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी व्यक्त केलं मत. महाराष्ट्र राज्यातील मंत्रिमंडळात महत्त्वाचं खातं मिळाल्यानंतर नामदार शिवेंद्रसिंहराजे भोसले यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्रिपदाचा आज पदभार स्वीकारला. या मंत्रिपदाचा उपयोग सर्वसामान्यांच्या विकासासाठीच केला जाईल, असं मत त्यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं. राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर सातारला तब्बल चार मंत्रिपद देऊन सातारचा बहुमान केला होता. यामध्ये सार्वजनिक बांधकाम खातं सातारच्या राजघराण्यातील श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंहराजे भोसले यांना देण्यात आलं होतं. मदत व पुनर्वसन मंत्रिपद राष्ट्रवादीचे मकरंद पाटील, ग्रामीण विकास मंत्रिपद भाजपचे आमदार जयकुमार गोरे, तर पर्यटन मंत्रिपद शिवसेनेचे आमदार शंभूराज देसाई यांना देण्यात आलं होतं. काही दिवसापूर्वी शंभूराज देसाई, जयकुमार गोरे आणि मकरंद पाटील या तिन्ही मंत्र्यांनी आपल्या पदाचा पदभार स्वीकारला होता. अखेर आज सातारचे आमदार श्रीमंत छत्रपती शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी देखील आपल्या सार्वजनिक बांधकाम मंत्री पदाचा पदभार स्वीकारून आपल्या कामाला सुरुवात केली आहे. येत्या काळात सर्वसामान्यांची कामं मार्गी लावून महाराष्ट्रासह सातारा जिल्ह्याचा देखील मोठा विकास करणार असल्याचं मत त्यांनी यावेळेला बोलताना व्यक्त केलं आहे.